वरोरा तालुक्यातील शेगाव बुद्रुक येथील बसस्थानकाजवळ राष्ट्रीय महामार्ग 353 ई वर सकाळी 10 वाजता प्रहार जनशक्ती पक्षाकडनं चक्काजाम आंदोलन करण्यात आले. निवडणुकीच्या काळात राज्य सरकारने केलेल्या घोषणांपैकी अनेक दिवसांपासून मागणी असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांग बांधवांच्या मानधनात वाढ, शेतमजूर, मच्छीमार यांचे प्रश्न, अनेक मागण्यांच्या पूर्ततेसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे पक्षप्रमुख तथा माजी दिव्यांग मंत्री बच्चूभाऊ कडू यांचे मार्गदर्शनामध्ये आज दिनांक 24 जुलैला संपूर्ण राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. चंद्रपूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख शेरखान पठाण यांच्या मार्गदर्शनात शेगाव बुद्रुक येथील बसस्थानकाजवळ राष्ट्रीय महामार्ग 353 ई वर तसेच चंद्रपूर नागपूर राज्य वरोरा तालुक्यातील टेमुर्डा येथे ठिकठिकाणी या सर्व मागण्या लवकर सरकारने मान्य करावे म्हणून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. जवळपास 2 तास हे आंदोलन करण्यात आले होते. आंदोलनाची सुरुवात सप्तखंजरी वादक सत्यपाल महाराज यांचे शिष्य प्रदीपलाल चौधरी यांच्या कीर्तनाने करण्यात आली असून वरोरा चिमूर महामार्ग हा सुमारे 2 तास आंदोलनकर्त्यांकडनं रोखून धरण्यात आला होता. यावेळी काही तासासाठी रस्त्यांच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. कार्यकर्त्यांनी सरकारच्या विरोधी नारेबाजी करत विधानभवनात ऑनलाईन जंगली रमी खेळणाऱ्या कृषी मंत्री यांच्या विरोधात देखील नारेबाजी करून राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनात प्रहारचे जिल्हाप्रमुख शेरखान पठाण, सामाजिक कार्यकर्ते अभिजित पावडे, अक्षय बोंदगुलवार, अमोल दातारकर, राकेश भूतकर, अमित कोसूरकर, अमोल काळे, संदीप चौधरी, आकाश नाकाडे, गीता फुलकर, वैशाली घोडमारे, अंकिश निरजुळे, अजय ढोक तसेच पक्षातील समाजातील नागरिक, शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधव, मच्छीमार आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनास्थळी शेगाव पोलीस यांच्याकडनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सकाळी 9 वाजेपासूनच पुरुष पोलीस कर्मचारी आणि महिला पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले होते. Bureau reporter Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, चंद्रपूर.
आजपर्यंत कमीत कमी 6 आंदोलनं हे मोठमोठे झालेले आहेत. रायगडाच्या पायथ्याशी 3 दिवस उपाशी आंदोलन केलं आहे बच्चूभाऊंनी. त्याच्यानंतर आम्ही प्रत्येक आमदाराच्या घरावर टेंबा आंदोलन केलेलं आहे, त्यांनाही नाही जमलं तर आम्ही मंत्र्याच्या घरावर रक्तदान शिबिर केलेले आहे. रक्त घ्या पण आम्हाला न्याय द्यावा. तुम्ही म्हटलं होतं का कर्जमाफी सातबारा आमचा कोरा कोरा करणार, पण केव्हा करणार? तेही नाही जमलं तर बच्चूभाऊंनी 7 दिवस अन्न त्याग आंदोलन हे गुरुकुल मोजरीला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाच्या जन्मभूमीत गुरुकुल मोजरीलाच अन्न त्याग 7 दिवस आंदोलन केलं. त्या माणसाला रक्ताच्या उलट्या झाल्या तरी सरकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.